नववर्षात कर्माचा नवा अध्याय, यशासाठी परिश्रम हाच पर्याय. मेष राशीच्या ज्योतिष साधकांनो आणि आयुष्याची दिशा शोधणाऱ्या ज्योतिषप्रेमींनो, आज आपण येणाऱ्या 2026 नववर्षाविषयी बोलणार आहोत. हे नववर्ष वेगळं असणार आहे. या नववर्षाचे आपण 3 टप्पे करू शकतो. पहिला टप्पा हा जानेवारी ते मे असा राहील. त्यात तुम्हाला करिअरमध्ये संधी मिळेल, परंतु या काळात परिश्रम वाढतील, जबाबदाऱ्या वाढतील. या काळात तुम्ही आपलं आरोग्य आणि झोप याकडे लक्ष द्या. जून ते ऑक्टोबर या दुसऱ्या टप्प्यात स्थिरता निर्माण होईल. वास्तूच्या नवीन योजना यशस्वी होतील, जुनी नाती उजळतील. ऑक्टोबर नंतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर या तिसऱ्या टप्प्यात तुमच्या उत्पन्नात वाढ घडून येईल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या 2026 या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. आज आपण मेष राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ, करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार सर्वात आधी तर हे समजून घ्या की हे नववर्ष साधं नाही, खूप वेगळं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शनिदेव सोडून इतर 8 ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. त्यातही विशेष बाब म्हणजे गुरुदेव जे एका राशीत 12 ते 13 महिने विराजमान राहतात, ते 2026 या वर्षात मिथुन, कर्क आणि सिंह या 3 वेगवेगळ्या राशींमधून प्रवास करणार आहेत. साहजिकच या नववर्षात विश्वाची दिशा बदलणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास 2026मध्ये सर्व ग्रहांनी ट्रान्सफर पॉलिसी लागू केली आहे. सगळे ग्रह नवीन ऑफिसमध्ये जाणार, नवीन काम करणार, नवीन अनुभव घेणार. कारण कोणताही ग्रह जेव्हा राशी बदलतो तेव्हा त्याचा भाव देखील बदलतो आणि भाव बदलला म्हणजे त्याच्या कार्याची दिशा बदलते. मेष राशीच्या जातकांनी सर्वप्रथम स्वतःला ओळखायचं, आपल्या कामाशी प्रामाणिक राहायचं, कारण मेष ही अग्नितत्वाची रास आहे. धाडस, निडरता आणि नेतृत्वाची ती प्रतीक मानल्या जाते. किंबहुना दबंग लोकांची रास म्हणून आपण मेष राशीला ओळखतो.
या राशीच्या जातकांमध्ये धैर्य व धाडस या गोष्टी प्रामुख्याने आढळतात. विचार करून कृती करणं त्यांना अजिबात जमत नाही. विचार करण्यात वेळ दवडण्यापेक्षा हे लोक सरळ कृती करून मोकळे होतात. मेष ही राशीचक्रातली पहिली रास असून तिचं प्रतीक मेंढा आहे. ही अग्नितत्वाची रास असल्यामुळे हे लोक तापट स्वभावाचे असतात. करारी बाणा, धडाडीचा स्वभाव असल्यामुळे या लोकांचं व्यक्तिमत्व दबंग स्वरूपाचं असतं. मात्र त्यांचं सुरुवातीचं आयुष्य फार खडतर आणि संघर्षमय असतं. म्हणून त्यांच्यात सुरुवातीपासून संघर्ष करण्याची क्षमता निर्माण झालेली असते. त्याच बळावर ते पुढील आयुष्यात यशस्वी होतात. योग्य तो मानसन्मान प्राप्त करतात. आपल्या सामर्थ्याच्या बळावर कोणतीही गोष्ट प्राप्त करणं, त्यातून आनंद, सुख, समाधान मिळवणं हे या लोकांना आवडतं. मेष जातकांचा मुख्य दुर्गुण म्हणजे हे लोक आपल्या रागावर अजिबात नियंत्रण ठेवू शकत नाही. मी थांबणार नाही हे त्यांच्या आयुष्याचं ब्रीदवाक्य असतं. या नववर्षात याचीच परीक्षा घेतली जाणार आहे. तुम्ही मेष राशीचे आहात आणि या गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. महाभारतात अर्जुन हा युद्धभूमीवर शंका घेतो. त्याचं मन विचलित होतं तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला सांगतात, तुझा अधिकार केवळ कर्मावर आहे, फळावर तुझा अधिकार नाही. तसंच मेष राशीच्या जातकांनी आपल्या कर्माकडे लक्ष द्यावं. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हेच तुमच्या आयुष्यातील यशाचं सूत्र राहील. कर्म करा, परिणामांवर विश्वास ठेवा. अशा या मेष राशीसाठी 2026 इंग्रजी नववर्ष कसं राहील ते आपण समजून घेऊ. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार हे भविष्य समजून घ्या. कारण 60% चंद्र राशीनुसार, 30% लग्न राशीने आणि 10% रवी राशीने हे राशी भविष्य लागू पडतं. तर सर्वप्रथम या नववर्षात घडणाऱ्या विशेष घटना समजून घेऊया, ज्यामुळे तुमचं आयुष्य नवीन वळणावर जाणार आहे. नवीन वर्षात 5 घटना नक्की घडतील. 2026 या नववर्षात घडणाऱ्या मोठ्या आणि विशेष घटनांचा विचार केला असता सगळ्यात आधी आपल्याला गुरुदेवांचं गोचर समजून घ्यावं लागेल. 2 जून 2026 रोजी गुरुदेव मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी शिक्षणाच्या, करिअरच्या नवीन संधी निर्माण होतील, वास्तुयोग निर्माण होतील. तुमच्या या कल्पनांना लोक ऐकतील, त्यांना मान्यता देखील देतील. तो तुमच्यासाठी अत्यंत मोठा सौख्याचा काळ राहील. यापूर्वी देखील गुरुदेवांच्या राशी परिवर्तनानंतर तुमच्या आयुष्यात असं घडून आलं असेल की संघर्षानंतर मान्यता मिळाली.
तसं काही घडून आलं असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. गुरुदेव तुमच्या तृतीय स्थानातून चतुर्थ स्थानात जातील आणि हे सर्व बदल घडून येतील. विशेष बाब म्हणजे लगेच 31 ऑक्टोबर 2026 रोजी गुरुदेव पुन्हा राशी परिवर्तन करून सिंह राशीत प्रवेश करतील. तेथून पुन्हा तुमच्या आयुष्यात नवीन बदल घडून आणतील, कारण तेव्हा गुरुदेव म्हणजे तुमचे भाग्येश भाग्याच्या भाग्यात पोहोचलेले असतील. तेथून तुमच्यासाठी एक दीर्घ राजयोग सुरू होईल. थोडक्यात मेष राशीसाठी गुरुदेव पहिले 5 महिने संघर्ष, नंतर सौख्य, वास्तुयोग, वाहनयोग आणि 31 ऑक्टोबर नंतर प्रचंड मोठा भाग्योदय अशी वाटचाल घडवून आणणार आहेत. याशिवाय पुढचा बदल राहू आणि केतूमुळे होईल. राहू आणि केतू 5 डिसेंबर रोजी राशी परिवर्तन करतील. राहू कुंभ राशीतून मकर राशीत तर केतू सिंह राशीतून कर्क राशीत जाईल. चंद्राचं उत्तर नोड तुम्हाला धैर्याने नवीन काही करायला शिकवेल. त्याचवेळी चंद्राचं दक्षिण नोड म्हणजे केतू सांगेल की सर्व काही नियंत्रणात ठेवू नकोस, सोडून देणं हीच खरी शक्ती आहे. चंद्राचं उत्तर नोड म्हणजे राहू तुमच्या नात्यांची, आत्मविश्वासाची आणि संतुलनाची परीक्षा घेईल. त्याचवेळी दक्षिण नोड म्हणजे केतू तुम्हाला सांगेल की तुम्ही ध्यान करा, प्रार्थना करा. एकंदरीत इगो विरुद्ध पर्पज असा एक संघर्ष 2026 या नववर्षात मेष जातकांच्या बाबतीत होईल. जग तुम्हाला विचारेल, स्वतःला सिद्ध करायचं आहे की स्वतःला शोधायचं आहे? राहू केतू म्हणजे चंद्राचं उत्तर आणि दक्षिण नोड्स तुम्हाला या प्रश्नाच्या भोवती फिरतं ठेवतील. याशिवाय शुक्र या नववर्षात तब्बल 12 वेळा राशी परिवर्तन करेल. तो प्रेम, ऊर्जा, प्रवास वाढवणार आहे. तर राशी स्वामी मंगळ 8 वेळा राशी परिवर्तन करेल. नव्या नात्यांची सुरुवात होईल, जुन्या गैरसमजांचा शेवट होईल. प्रेमात ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका, नाही तर मंगळ तुम्हाला संघर्ष देईल. बुध ग्रह देखील वारंवार राशी परिवर्तन करणार आहे. त्याच्या विचारांमध्ये वेग असेल, मात्र वाणीवर संयम ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. कारण बुधाच्या वेगात जर तुमचं बोलणं चुकलं तर तुम्ही स्वतः आपल्यासाठी शत्रू निर्माण करून घ्याल. शब्द हेच मंत्र असतात आणि शब्द हेच शस्त्र देखील असतात. सर्व ग्रहांमध्ये शनिदेव एकमेव स्थिर राहतात. 2026मध्ये ते वर्षभर मीन या एकाच राशीत विराजमान राहणार आहेत, स्थिर राहणार आहेत, जलतत्वाच्या राशीत राहणार आहेत. संपूर्ण वर्षभर ते तुम्हाला कर्माची फळं देणार आहे. कर्माचं थेट फळ तुम्हाला मिळेल. शनिदेव सांगतात, जो काम करेल त्याला यश मिळेल. त्यानुसार तुम्ही आपल्या कामावर संपूर्ण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या नववर्षाचे आपण 3 टप्पे करू शकतो. पहिला टप्पा जानेवारी ते मे असा राहील. त्यात तुम्हाला करिअरमध्ये संधी मिळेल, परंतु या काळात परिश्रम वाढतील, जबाबदाऱ्या वाढतील. या काळात तुम्ही आपलं आरोग्य आणि झोप याकडे लक्ष द्या.
जून ते ऑक्टोबर या दुसऱ्या टप्प्यात स्थिरता निर्माण होईल. वास्तूच्या नवीन योजना यशस्वी होतील, जुनी नाती उजळतील. ऑक्टोबर नंतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर या तिसऱ्या टप्प्यात तुमच्या उत्पन्नात वाढ घडून येईल. 2026 या नववर्षात तुमचं धन वाढेल, त्यासोबतच खर्च देखील वाढतील. कुटुंबात आर्थिक चर्चा घडून येईल. हे घ्यायचं की नाही घ्यायचं अशा चर्चा अनेक वेळा चालतील. व्यवसायात तुम्ही नवीन टप्पा गाठाल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. मेष राशीच्या दृष्टीने आपण जेव्हा नाती आणि इमोशनल स्थिती याचा विचार करतो तेव्हा नाती जपण्यासाठी ऐकण्याची सवय मेष जातकांनी लावून घ्यायला हवी. ते या काळात अत्यंत आवश्यक आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी काळ समजुतीचा असेल. प्रेम संबंधांसाठी गुरुचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. मात्र नातं जपायचं असेल तर ऐकणं देखील महत्त्वाचं असतं, ही बाब लक्षात घ्या. भगवद्गीतेत सांगितलंय की प्रेम हे दान आहे, ते अपेक्षा मुळीच नाही. म्हणून द्यायला शिका, धरायला नाही. 2026 या नववर्षात मेष जातकांना अनेक वेळा थकवा येऊ शकतो. एखाद्या कामाचा गोष्टीचा ताण येईल, असंतुलन जाणवेल. म्हणून तुम्ही दिवसातून किमान 10 मिनिटं ध्यानधारणा करण्याची सवय लावा. मन शांत असेल तर ग्रह देखील शांत होतात. हा काळ संकटाचा आहे. नैसर्गिक आपत्ती या काळात येऊ शकतात, म्हणून सावध राहा, संयम ठेवा. प्रवास थोडा मर्यादित करा. वायुतत्व आणि जलतत्व या दोघांमध्ये असंतुलन राहणार आहे, त्यामुळे प्रवास करताना स्वतःची पूर्ण काळजी घ्या. गोंधळात निर्णय घेऊ नका. लक्षात घ्या की काळ हा तडकाफडकी निर्णय घेण्याचा नाही, त्यामुळे थोडंसं थांबा, थोडासा विचार करा, त्यानंतर पुढे जा. आयुष्य म्हणजे प्रवास आहे. मार्गात कधी चौपदरी रस्ता असतो, कधी खड्डे असतात. रस्ता खराब असेल तर कमी स्पीडने जा, पण थांबू नका. पुढे चौपदरी रस्ता नक्की लागेल हा विश्वास ठेवा. या नववर्षात काही संकटं आहेत, मात्र तुम्ही त्यात यशस्वीपणे बाहेर पडणार आहात. त्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी काही उपाय देखील सांगणार आहे. तुम्हाला प्रश्न पडत असेल ना की तुमच्या आयुष्याच्या या घटना आम्ही कोणत्या आधारावर एवढ्या विश्वासाने सांगत आहोत, तर आपलं ज्योतिषशास्त्र तेवढं प्रगत आहे. हे शास्त्र जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर ते आम्ही अत्यंत साध्या, सोप्या आणि कुणालाही समजेल अशा भाषेत शिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यासाठी तुम्ही कधीही आमच्या संस्थेत प्रवेश घेऊ शकता. ऑनलाईन या शास्त्राचा शास्त्रोक्त अभ्यास करू शकता. संस्थेमध्ये तुमच्या सोयीने, तुमच्या वेळेत आणि तुमच्या गतीत कोर्सेस सुरू असतात. मुख्य बाब म्हणजे ते सर्व मोफत आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः या शास्त्राचा अभ्यास करा. म्हणजे तुम्ही स्वतः देखील आपल्या आपल्या नातेवाईकांच्या पत्रिकांचा अभ्यास करू शकाल. मेष राशीच्या मंडळींनो, या नववर्षात तुमचं शौर्य हेच तुमचं शस्त्र आहे.
तुमचा संयम हेच तुमचं कवच आहे आणि श्रद्धा हेच तुमचं यश आहे. म्हणून विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, यश तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर तुमच्या राशीविषयी विशेष माहिती जाणून घ्यायची असेल तर मेष राशी आणि भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान हा व्हिडिओ नक्की बघा, जो याच चॅनलवर आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार लिहा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील लिहा. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 2026 या नववर्षात तुम्ही काय संकल्प केला आहे ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हे नववर्ष तुमच्यासाठी कर्माचा नवीन अध्याय घेऊन आलेला आहे. त्या बळावर तुम्ही मोठी प्रगती करणार आहात, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा, फेब्रुवारी महिन्याचा पहिला आठवडा, एप्रिल महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा, नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने जुलै महिन्याचा दुसरा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा आणि ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन या वर्षातील कामांचं नियोजन करा. 2026 हे नववर्ष मुळातच वेगळं आहे. उपायांच्या दृष्टीने या वर्षात शनिदेव सोडून इतर 8 ग्रह राशी परिवर्तन करतील. प्रचंड मोठे बदल या वर्षात अपेक्षित आहे. 2025 केव्हा आलं आणि केव्हा गेलं कळलं नाही, त्याहीपेक्षा 2026 वर्ष अधिक वेगात पुढे जाईल. यात अनेक घटनांचा भडीमार असेल, नैसर्गिक कृत्रिम संकट असतील, म्हणून या काळात काही उपाय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, जे मी आता सांगणार आहे. अंकशास्त्रानुसार 2026 हे वर्ष रवी ग्रहाच्या अखत्यारीत येईल, कारण यातील अंकाची बेरीज 10 असल्यामुळे सूर्याच्या सकारात्मकतेला थोडं अधिक वळण येतं. म्हणजे आत्मविश्वास हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो, तर अधिकार हा मीच सर्व काही या मानसिकतेवर जातो. अंकशास्त्राचं सविस्तर विश्लेषण मी लवकरच तुमच्या अंकाप्रमाणे राशी भविष्य सांगत असताना करणार आहे. आता उपायांचा विचार केला असता आपल्याला रवी 1, चंद्र 2, शुक्र 6 आणि शनी म्हणजे 2 + 6 8 यांचा विचार करावा लागेल, कारण बोलताना आपण अनेक वेळा फक्त 26 असं देखील बोलतो. उपायांचा विचार करताना या चारही ग्रहांचा विचार करून ब्रेसलेट परिधान करणं हा एक चांगला उपाय आहे. त्यामध्ये तिहेरी संरक्षण ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास यामुळे शारीरिक आजार बरे होऊन उत्साह वाढतो. ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजे तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट परिधान केल्यानंतर आश्चर्यकारक अनुभव येत असल्याचा दावा केला जातो. हे ब्रेसलेट ध्यान, ऊर्जा उपचार आणि मानसिक कार्य यासारख्या आध्यात्मिक पद्धतीत संरक्षण करायला मदत करतं, कारण ते नकारात्मक ऊर्जा किंवा घटकांचा आपल्यामध्ये शिरकाव होऊ देत नाही.
तसंच खोलवर झालेल्या भावनिक जखमा, आघात, दुःख ओळखून त्यातून बाहेर पडण्यास मदत करतं. तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट शारीरिक उपचार आणि चैतन्य वाढवण्यात योगदान देऊ शकतं. या ब्रेसलेटमध्ये टायगर I stone देखील आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. याशिवाय ब्लॅक ऑब्सिडियन हे ब्रेसलेटमधील मणी तणाव कमी करायला आणि शारीरिक विश्रांती मिळायला सहकार्य करतं. तुमच्या गरजेनुसार या सर्व मणींचं एकत्रित ब्रेसलेट ट्रिपल प्रोटेक्शन हे आपण तुमच्यासाठी निर्माण केलेलं आहे की जे ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मेष राशीसाठी उपायांच्या दृष्टीने रवी हा अधिकाराचा कारक आहे, तर चंद्र हा मनाची स्थिरता आणि अस्थिरता दाखवतो. या दोघांचा तुमच्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही रोज सकाळी तांब्याच्या लोट्यातून सूर्याला पाणी अर्पण करा. ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा दररोज 11 किंवा 21 वेळा जाप करा. सूर्याला अर्घ्य कसे द्यावे याविषयी आपला स्वतंत्र व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. दर मंगळवारी गाईला गूळ आणि पोळी खाऊ घाला. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळात आत्मविश्वास नक्कीच ठेवा, मात्र आक्रमकतेपासून सावध राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. अशा प्रकारे मेष राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.